नमस्कार मंडळी तर तुमचं आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत. तर आता आपण ना श्रावणीताईंना भेटणार आहोत त्यांच्या स्टॉलवरती आलेलो आहोत आणि इथे ना तुम्हाला एकापेक्षा एक सुंदर असे पैठणीचे वस्तू बघायला मिळत आहेत. तर आपण आता एक्सप्लोअर करूयात आणि ताई आपल्याला त्यांच्या प्रोडक्टबद्दल माहिती देतील.
नमस्कार मी श्रावणी कवे. तर आमच्याकडे पैठणीचे खूप प्रोडक्ट्स आहेत जसे की हे क्लच बघू शकता तुम्ही. साडेनऊशेला आहे हे क्लच. स्लिंग बॅग पण करू शकतो आपण ह्याला. आपल्याकडे पैठणीचे तोरण सुद्धा अवेलेबल हो स्लिंग बॅग पण.
क्लच पण म्हणून वापरू शकतो आणि स्लिंग बॅग.
त्यात वेगळे वेगळे व्हरायटी
आणि बऱ्यापैकी जागा आहे बघू शकता तुम्ही.
वेगळे वेगळे व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
डिझाईन पण वेगळ्या आहेत जसं की स्क्वेअरमध्ये आहे.
नथीचे पण आपल्याकडे पर्स आहेत.
आणि काय ही कशी आहे?
ही साडेनऊशेला आहे.
ही साडेनऊशे आणि ही?
ही पण साडेनऊशेला.
तर हे साडेनऊशेला आहेत बघा दोन्ही. आणि लग्न कार्यासाठी वगैरे देण्यासाठी पण खूप छान आहेत. ही कशी आहे ताई? ही पण सुंदर आहे बघा.
ही साडेपाचशेला आहे. ही पण स्लिंग बॅग होऊ शकते. आपल्याकडे विदाऊट स्लिंगवाली पण बॅग आहे.
विदाउट स्लिंग पर्स म्हणून पण वापरू शकतो आपण.
इकडे पैठणीची तोरणं आहेत. मिनी बॅग्स आहेत आपल्याकडे.
तोरणांची काय किंमत असेल ताई?
हे साडे अकराशेला आणि हे सिम्पलवाला साडेसातशेला.
साडे अकराशे. तर ह्याला हे वॉशेबल आहेत की कसं आहे?
हो वॉशेबल आहेत. काही काही डॅमेज नाही होणार धागे नाही निघणार.
Washable आहेत. अरे वा म्हणजे वॉशेबल सुद्धा आहेत. अकराशे पर्यंत ह्याची प्राइस आहे.
आपण बघू शकतो की वेगळ्या व्हरायटीचे पर्स सुद्धा आहेत.
ते ओपन करा.
हे बघा.
याच्यावर अशी शुभ चिन्ह आहे तुम्ही बघू शकता बाप्पा शुभलाभ देवीचे चरण आहेत लक्ष्मीचे.
ते पकड
पूजेच्या टोप्या पण मिळतील आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या टाईपचे. खणातले टोपी पैठणी टोपी.
हे बघा.
थांब.
मस्त छान अशी टोपी पण आहे. बघू शकता ही खणाची टोपी सध्या ट्रेंडमध्ये बऱ्याच फेस्टिवलला लग्नासाठी पण लोक वापरतात.
हम्म.
आपल्याकडे वेगळ्या कलर्समध्ये पैठणी ब्लाउजेस पण आहेत अवेलेबल तुम्ही बघू शकता.
छान वाटत. हे ब्लाऊज पीस आहेत का?
ब्लाऊज पीस आहेत हो.
काय किंमत असेल ताई ब्लाऊज पीसची?
हे नऊशेला आहेत.
नऊशेला आहे ना? आणि हे अ, लहान मुलांचे ड्रेसेस आहेत ते कसे आहेत?
ड्रेसेस आहेत पैठणीचे. हे साईजच्या हिशोबाने प्राईस आहे. स्टार्टिंग रेंज थाउजंड हे आता फ्रॉक बाराशेला आहे.
थाउजंड आहे ह्याची.
सहा वर्षाची मुलीसाठी.
सहा वर्षाचं. आणि ते पतंगाचे हे एक वर्षाचे वगैरे मग मुलांसाठी आहे का?
हो हो अवेलेबल आहेत ना. मुलांचे पण आहेत.
ते कितीला आहे?
हे हजारपासून स्टार्ट आहेत हे बाराशेला आहेत साईजच्या हिशोबाने.
बाराशेला आहे.
मुलांचे पण आपल्याकडे कुर्तीज आहेत.
तू दाखवा ना जरा द- छान पतंग दिसतो त्याच्यावरती.
हो.
म्हणजे संक्रांती स्पेशल आहे एकदम.
आणि ते सरस्वतीवालं पण.
संक्रांती स्पेशल आहे. हो हो आणि
हे बघा हे संक्रांत स्पेशल आहे. खूप सुंदर कुर्ता आहे हा.
मागे पण.
कितीला आहे हा ताई?
तो बाराशेला आहे.
बाराशेला आहे. आणि हा फ्रॉक आहे तो?
ओ थाउजंडला.
तर हे सरस्वतीचं चिन्ह आहे तुम्ही बघू शकता. हजारापर्यंत आहे. एक वर्षाच्या मुलाला मुलीला हे होऊ शकतात. खूप गोड गोड कपडे आहेत. अगदी क्यूट. आणि तिथे मोठ्या कुर्ते सुद्धा लावलेले आहेत मोठ्या मुलींसाठी ड्रेसेस पण आहेत.
हे बघा
तर ते साईज प्रमाणे असतील ना?
साईज प्रमाणे हो हो हो.
हजाराच्या वरती म्हणजे आपण पकडूया किंमत.
हे टू थाउजंड सेवन हंड्रेडला आहे.
हा.
हे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेडला आहे.
वेगळ्या वेगळ्या साड्यांची प्राइस रेंज चेंज होते.
हां.
हे बघा हे पैठणीचे बॅग्स पण आहेत आपल्याकडे.
बॅग सुद्धा आहेत. तर हे अ, कसे आहेत किंमत ह्याच्या?
हे बाराशेला आहेत.
आणि ते काही वर्क केलेले पण सुंदर दिसत आहेत. लेसचं वर्क आहे का ते?
हो हँडवर्क आहे सगळं.
हँडवर्क आहे? अरे वा हे पण खूप छान आहे बघू शकता तुम्ही. काहीतरी युनिक अशी बॅग आहे. आणि ह्याची काय किंमत असेल?
त्याची सेम बाराशे.
बाराशे. तर खूप छान आपण प्रोडक्ट बघितले ताईंकडे. मस्त त्यांचं कलेक्शन आहे बघू शकता. हा पण खूप सुंदर आहे.
आपल्याकडे बोट बॅग्स पण अवेलेबल आहेत डिफरंट सायझेसमध्ये कलर्समध्ये. ते फरच्या टोप्यासुद्धा मिळतील तुम्हाला पूजेसाठी.
हे बघा हा बोट शेपमध्ये नवीन बॅग आलेल्या आहेत आता. आणि अरे वा.
हे पण स्लिंग बॅग्सच आहेत. हे बघा हे अशी फ्लॅप सोबत आहेत with slings and two two compartments आहेत त्याच्या आतमध्ये. हे बघा.
ही फरची एखादी ओपन करू शकता का?
हो हो
वा. तर ह्या पण काही जण लग्नामध्ये साखरपुड्यामध्ये वापरतात. तर एक तुम्हाला मी ट्रायल दाखवते. बघा. छान वाटतात. तर तुमच्याकडे अशी वापरत वापरली जात असेल अशी प्रथा असेल तर ताईंकडे येऊन तुम्ही घेऊ शकता. तर ही काय थ्री फिफ्टी आहे का?
थ्री फिफ्टीला.
थ्री फिफ्टीला. छान. खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंकडे. आणि हे काय ओटीसाठी आहे का साहित्य?
हो हे ओटीचं आहे हे.
तर आता लग्न कार्यामध्ये सुद्धा ओटी आपण पूर्वीच्या काळी कसं असे ऑप्शन अवेलेबल नव्हते. तर तुमच्या साडीला मॅचिंग अशा ओटीचं हे मिळतं बघा साहित्य. ह्याच्यामध्ये आपण नारळ ठेवायचा असतो आणि गाठ मारून आपल्या साडीला छान असं आपण बांधू शकतो हे.
माझा
हा बघा हा थ्रेड इथे दिलेला असतो. तर ह्याच्यामध्ये
ह्याच्यात पण तुम्हाला
यामध्ये वर्क पण
वर्क केलेले पण आहेत.
वेगळे कलर्स डिझाईनमध्ये पण अवेलेबल आहे.
कस्टमाइज कोणाला साडीसारखं मॅचिंग रंग
हो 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 मिळेल.
याची किंमत
वगैरे पण मिळू शकतो ना?
हो सगळं मिळू शकतं.
रंग प्राईस काय आहे ताई?
याचं याचा प्राईस.
साडेनऊशे.
साडेनऊशे.
साडेनऊशे. तर नाईन फिफ्टीपर्यंत ही किंमत आहे. तर तुम्ही कस्टमाइजसुद्धा करून घेऊ शकता. तर ही छान त्यांच्याकडे एक सुविधा उपलब्ध आहे. तर धन्यवाद ताई. चौरंग कवरसुद्धा आहे ताईंकडे. हा कितीला आहे?
तुमची प्राईस वेगळी आहे.
तर बाराशेपर्यंत पडेल हा. आणि कस्टमाइज करून मिळेल ना वेगळे रंग हवे असतील तर. Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद.